कारण मी स्वतःच्या मार्गदर्शकाले सांगत आलो. मा मार्गदर्शक जेव्हा चुकीचे कार्य करत होता, मी माझ्या मार्गदर्शकाले सांगो की बाबाच्या भगवंताच्या प्रतिमेले, आई बाबाच्या प्रतिमेला जेव्हा राखा बांधत होते तेव्हा साहेब म्हणलं की चुकीचं आहे. तेव्हा मी साध्या कार्यात होतो, तरी मी माझ्या मार्गदर्शकाले टोकत होतो. आमचे मार्गदर्शक स्वर्गीय संपतरावजी शेंद्रे, त्यांना टोकलो मी, साहेब हे तुमचे चुकीचे कार्य आहे, ते जुन्या पद्धती आहे. तर बापू म्हणे तुम्ही साध्या कार्यात आहे ना, तुला कुठचा माहीत झाला एवढा. तरी पण मला ज्या गोष्टी पटत नव्हत्या मी त्या टोकत होतो आणि ते सत्य राहत होतं. बरेचसे या पद्धतीचे कार्य भिवापुरामध्ये चालत होते. आईबाबाच्या प्रतिमेला राख्या बांधत होते, भगवंताच्या तत्वाच्या फोटोले बांधत होते. संक्रांतीचा सण येत होता तर सर्वात पहिलं तिळगुळ करून भगवंताच्या समोर ठेवत होते. पहिलं तुले न मग मले. कोठे विचार चालले हो आपले? पोळ्याचा सण आला का मेढे बांधायचे आणि त्याले मस्त ठेवायचे. अनेक पद्धतीचे कार्य करत होता. दसरा आला तर आजही सेवक आहे, आजही सेवक आहेत, गाड्या धुतेत ना मस्त हार चढवते. कारण आपल्या अंधश्रद्धा दूर झालीच नाही, बाबानं दूर केलीच नाही. बाबानं दूर केली पण आपण करून घेतलीच नाही, म्हणून आपल्या जुन्या विचारात चालते. सेवकाच्या घरी दिवाळी आली का हवन घडवते. बाबानं लक्ष्मीपूजन बंद केलं तर तुला हवन घडायला सुरू केलं का? हवन घडवायला सुरू केलं का? पहिलं तो देव मानत होता तर याले म्हणजे हे कार्य बंद केले का आपले? आपण कुठं चालतो त्याचा विचार करत नाही. मार्गदर्शकानं म्हणलं का हो दिवाळीला कर हवन. आपल्याला फक्त एकच हवन कार्य घडवायचं आहे, त्याग झाल्याच्या नंतर भगवत कार्याच्या षष्टीच्या हवन कार्य. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोण्या ठिकाणी जर कार्य घडवायचे आहे तर आपल्या घरी नवीन मकानाचं बांधकाम झाला त्या ठिकाणी भगवंताची फोटो न्या असे असेल त्या निमित्त घडवता येईल. एखादी आपल्या घरी कोणत्याही प्रकारचं कार्य असेल तर घडवता येईल, पण बिना कारणास्तव आज सेवक 3 दिवसाचे कार्य झाले का भगवंताच्या प्रती हवन कार्य, 7 दिवसाचे झाले का हवन कार्य, दिवाळी आला का घड हवन, दसरा आला का घड हवन. हे कोणत्या सेवकानं चालीरीता धरला हेच आम्हाला समजत नाही. आणि विचार करण्याची गोष्ट आहे का अशा पद्धतीचे कार्य आपल्याला दिलेच नाही आहे. तरी पण काही काही अनपढ अडाणी लोक भगवत कार्यात जात नाही, चार सेवकाच्या संपर्कात राहत नाही. मनात आला तर देव, नाही तर हर हर. या पद्धतीचे कार्य करणारे आज सेवक आहे म्हणून बाबांनी चर्चा बैठक दिली. काय चर्चा बैठकीत जातील तर कमीत कमी त्याच्या बुद्धीत जे किडे आहे हे तरी दूर होतील. हे इकड्या वाकड्या रस्त्यानं जाणारे लोक आहेत, कमीत कमी ते सीधे तरी होतील. पण एक मन आहे ना ते पहिल्याची, ज्याले सवय तशी त्याचे कार्यच तसे. आणि हे सवय तुटत पाहिजे, तुटली पाहिजे कुठंतरी, तेव्हा कुठं आपल्याला बाकीचे कार्य समजतील आणि आपल्या चांगल्या जीवनाचा उद्धार होईल.
तेव्हा कुठं आपण या बाबाचे आणि या मार्गाचे सेवक बनू शकतो, नाहीतर आज तेच कार्य. पहिले अंधारातच होतो ना आजही अंधारातच. आपला स्वार्थ होता ते कार्य केले, आज मार्गात आलो, सुखी समाधानी झालो, आजही त्याच पद्धतीने चालण्याचा प्रयत्न. आपण चालतो तर दुसरेही चालते. आपल्याला कुठंतरी आपल्या बाबाच्या कार्यानं दिलेल्या कार्याकडे बदलायचं आहे. आपण सुधरू तर बाकीचे सुधरतील, आपण सुधारणार नाही तर बाकीच्याले सुधरवणार नाही. आणि बाबाने 40 वर्ष कोणाला नाही सुकलं तर आम्ही का म्हणजे बाबा, मग तोच आहे. मग मार्गदर्शक सांगते, अर्धा घंटा ऐकून टाकायची, खाली मुंडके टाकून दुसऱ्या दिवशी भेटला का साहेब नमस्कार जी. आपले हेच कार्य चालत आहे. आपण कुठं कोणाच्या शब्दाकडे लक्ष देतो, काहून कोण बोलते, कायच्यासाठी बोलते, कायच्यासाठी करते, या कार्याकडे आपण कधी लक्ष देत नाही. म्हणून आपल्याला बाबांनी जी शिकवण दिली आहे त्या शिकवणीकडे लक्ष द्यायचं आहे. जीवनामध्ये सुखी समाधानी जीवन जगायचं आहे. बाबाची कृपा आपल्या शब्दावर जर उपस्थित ठेवायची आहे तर बाबाच्या तत्व शब्द नियमानं चालणं ठेवा. ज्या कुटुंबामध्ये एकता आहे, एक विचार आहे, त्या ठिकाणी परमेश्वर आहे. नाही तर कितीही तीर्थ बनवा, येणारे दुःख दूर होत नाही. जीवनात चालत असताना हे सत्य आहे. बंडीचे रथाचे दोन चाक, पती आणि पत्नी हे एक विचारानं चाला तर आपला कुटुंब व्यवस्थित चालेल. आपला कुटुंब जर व्यवस्थित चालल तर आपल्याला हे भगवत प्राप्ती आपल्या कुटुंबात झाल्याशिवाय राहणार नाही, ही सत्य आहे. म्हणून बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाकडे लक्ष द्या आणि बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचा पालन करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही पण करा, मी पण करीन. एवढेच बोलून या ठिकाणी आपले शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा
नमस्कार.
धन्यवाद सर. खरंच मानव हा स्वतःच्या स्वार्थासाठी निरनिराळ्या प्रकारचे खोटे कार्य करून स्वतःच दुःखाला, स्वतः दुःख आपल्या आणतो आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी यांच्या ध्येय धोरणानं आपल्याला चालण्याचा प्रयत्न करत आहे. एक चित्त, एक लक्ष, एक भगवान म्हणून भगवंताचे परमेश्वरी कार्य करायचे. खूप सुंदर असे मोलाचे मार्गदर्शन आम्हा सेवकापर्यंत अध्यक्ष साहेबांनी व्यक्त केले आहे. यांचे खूप खूप मी धन्यवाद देतो. यानंतर आभार प्रदर्शन होईल. मी आभार प्रदर्शनचा कार्यभार भिवापूर परिसरातील बाबांचे ज्येष्ठ सेवक श्रीमान्य सुरेशजी मंगरुळकर हे करतील अशी मी यांना विनंती करतो.